मालवण येथील घटनेचे मिरजेत पडसाद सरकारच्या निषेधार्थ शिवप्रेमींचा आंदोलन दोषींवर कारवाईची मागणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण मध्ये मा दोन हजार तेवीस च्या नौदल उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळलाय याचे पडसाद आज मिरजेत पाहायला मिळाले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं मात्र एक वर्षाच्या आत येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामुळे संपूर्ण भारतात संतापाची लाट पसरली आहे मिरजे समस्त शिवप्रेमींनी निषेध व्यक्त करत मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर शिवभक्त मोठ्या संख्येने जमले होते यावेळी सरकारच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पुतळ्याचे कोणतेही शास्त्र माहिती नसताना तीन महिन्यामध्ये पुतळ्याचं काम करून घेऊन हा पुतळा बसवण्यात आला होता यामध्ये कोण दोषी असतील त्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मिरज शिवप्रेमींनी केली काल मालवण शेजारी राजकोटमध्ये जी दुर्घटना घडली तो भारताच्या इतिहासातील स्वातंत्र्यप्राप्तीनंतरची एक अभूतपूर्व दुर्घटना आहे अत्यंत बेजबाबदारपणे या व्यवस्थेनं अत्यंत घाई शिल्पशास्त्राचा अभ्यास न करता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा राजकोट येथे उभा केला या पुतळ्यासाठी ही आवश्यक माहिती घ्यायला पाहिजे या तंत्रज्ञाना विचारून हे सगळं करायला पाहिजे हे काहीही न करता निव्वळ घाई गडबडीत समोर काही उद्दिष्ट ठेवून निवडणुका असतील किंवा आणि काही राजकीय हेतूने प्रेरित होऊन तीन महिन्यामध्ये हा पुतळा बनवलेला आहे आणि तो पुतळा एक पंधरा फुटी छबुतऱ्यावर अठ्ठावीस फूट उंचीचा पुतळा कोणत्याही प्रकारचं शास्त्राचं फॉलो न करता उभा केलेला कालच्या वाऱ्यामध्ये पडला असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं वास्तविकरित्या पुतळा उभा करत असताना जी आवश्यक काळजी घ्यायला पाहिजे होती ती यांनी घेतलेली नाही भारतातील महापुरुषांच्या बाबतीत अशा जर घटना घडत असतील तर हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि आज केंद्र सरकार असेल महाराष्ट्र सरकार असेल एकमेकावर जबाबदारी ढकलण्याचं काम करता येते महाराष्ट्र शासन म्हणते की नौदलाची जबाबदारी होती नौदल म्हणते की यांनी हे काम केलं महाराष्ट्र शासनानं अशा प्रकारची टोलवाटोलीची उत्तरं दिली जातात हे लांछणास्पद आहे आणि म्हणून तमाम शिवप्रेमीच्या वतीनं आम्ही या घटनेचा धिक्कार करतो आहे जाहीर निषेध करतो आहे आणि अशा प्रकारच्या घटना पुन्हा या भारतामध्ये घडू नयेत अशी मागणी करतो आहे आम्ही कारण छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड भारताची अस्मिता आहे आणि म्हणून पुन्हा आमची शासनाकडे मागणी आहे जो पुतळाखाल पडलेला आहे तो पुतळ्याचं पुनर्निर्माण ताबडतोब करावं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ते पुनर्निर्माण व्हावं अशी आमच्या सर्व शिव शिवप्रेमीची मागणी आहे अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो आहे सर्वप्रथम जे राजकोटवरती जे छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक जो काल पडलेला आहे त्या जो कोणी दोषी असेल त्या सर्व सर्व दोषींचा आम्ही जाहीर निषेध करतो कारण रायगड असू दे राजगड असू दे राजकोट असू दे सिंधुदुर्ग किल्ला असू दे एक देखील त्याचं दगड पडलेलं नाही परंतु आठ महिन्यात पंतप्रधानाच्या हस्ते उद्घाटन करून ते स्मारक आहे म्हणजे अतिशय निंदनीय गोष्ट आहे असं अखंड भारतात कधी घडलं नाही परंतु या या सरकारनं जे कृत्य केलेलं आहे ते अतिशय चुकीचं केलेलं आहे आणि याचा जाहीर निषेध म्हणून आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमलेला आहे आणि त्याचा जाहीर निषेध करतो येणाऱ्या काळामध्ये जे कोणी दोषी असतील त्या सर्वांच्यावर कारवाई झाली पाहिजे कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी असा एक इतिहास लिहिलेला आहे जो कोणी दोषी असला किंवा बहिणीकडे त्याचा हात पाय होते परंतु हे सरकार आजकाल राहिलं नाही ठेकेदार म्हणजे नुसता पैसे घेणे आणि स्वतःचं काम चालवणे एवढंच बघितलेलं आहे येणाऱ्या काळामध्ये या ठेकेदार असू दे जो कोणी अधिकारी असू दे यांच्यावर जर कारवाई केलं नाही तर आम्ही गप्प बसणार नाही त्या ठेकेदारला जोडपून काढल्याशिवाय गप्प बसणार नाही एवढं यावेळी कॉम्रेड अमृतराव सूर्यवंशी सचिन जाधव चंद्रकांत मैंगुरे बाळासाहेब निपाणी पाटील धनराज सातपुते महादेव हुलवान जमादार शिवराज पवार मोहन चव्हाण राजू चव्हाण रोहित शिंदे संतोष जाधव संतोष माने प्रशांत चव्हाण आणि नितीन झमके उपस्थित होते महानकर आदी माने मिरज करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा